मित्रांनो, पसायदानाची जागा घेतली आहे प्लेयरनी. गणवेशाचा युनिफॉर्म झाला. इंग्रजीतल्या चर्चा म्हणजे मोठेपणा आणि बाराखडीचा विसरच पडला. स्नेहसंमेलनात नसतं मराठी संगीत. मैदानी खेळ कुठं खेळतात? मैदानी खेळ कुठं खेळतात हल्ली? विद्यालयाचे नाव ऐकले की आम्हा पालकांना लाजा वाटतात. मी असं म्हणत नाही की दुसऱ्या भाषा शिकू नका, पण शिकताना आपली भाषा ही दर्जाहीन समजू नका. ज्ञानेश्वराच्या अमृतातूनही पैजा जिंकून मिळणारी माझी मराठी. माय मराठी, शब्द मराठी, माय मराठी, शब्द मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, बोल मराठी, चाल मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. चला रुजू मराठी, चला फुलवू मराठी. जननी जन्मभूमी यांच्या बरोबरीने माणसाला प्रिय असते त्यांची मातृभाषा. मराठी असे आमची मायबोली, जरी असो भिन्न धर्मानुयायी. मराठी सर्वांग सुंदर भाषा आहे आणि त्याचे विविध अंगे आहे. चला तर त्यांची ओळख करून घेऊया.
गळ्यात टाका, गळ्यात टाका.
मी आहे कथा. तुमच्या लहानपणी तुम्हाला आम्ही, आजोबा, आई सांगत असतील. हा, तीच मी आता सांगतो. सुरुवात आणि परिणाम काल शेवटी माझेच वर्स आहेत. परिकथा, बोधकथा, विज्ञानकथा, ऐतिहासिक कथा, कथा हे माझेच प्रकार आहेत. मी कादंबरी, कथेची मोठी बहीण. माझ्यात खूप पात्र असतात, त्यांच्या परस्पर संबंध असतो. साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार वि. स. खांडेकर यांना मिळाला. हिरवे हिरवे गार गालिचे, ओ हिरवे हिरवे गार गालिचे, हरित तृणांच्या मखमालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी खेळत होती.
त्याचा कागद लावून द्या, लावून द्या बाई.
मी कविता ओळखलत का मला? ओळखलंच असेल. माझं रूप छोटंसं, यमक, अलंकार यांनी माझं रूप अधिक मोहक वाटतं. 27 फेब्रुवारी कविवर्य कुसुमाग्रज म्हणजेच वि. वा. शिरवाडकर यांचा जन्मदिवस मराठी दिन म्हणून साजरा करतात. त्यांच्या विशाखा या काव्यसंग्रहाला राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाला. मी नाटक, पात्र रचना, चुणचुणीत संवाद आणि नाट्यमय मराठी माणसाच्या मनात अढळ स्थान प्राप्त करते. मराठी भाषेतील पु. ल. देशपांडे, गडकरी प्रगत रे आणि दिग्गज नाटककार. मी चरित्र, मी एखाद्या थोर व्यक्तीच्या चरित्राविषयी माहिती सांगतो. सर्वांना प्रेरणा देणार आहे.
पोवाडा.
प्रतापगडच्या पायथ्याशी, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगमान, नाही त्याला जाण. शिवाजीराजांच्या करामतीची, शिवाजीराजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करीन काही कल्पना युक्तीची. जी, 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 मी पोवाडा. मला बाबासाहेब पुरंदरे, रणजित देसाई यांनी मला हाताळले. मी असतोच मुळी कर्तृत्वान, पण सुवर्ण संधीत रूपांतर करणारा. मी आत्मचरित्र, एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या जीवन प्रवासाचे केलेले वर्णन, आयुष्यातील विविध वळणाचे, भल्या बुऱ्या प्रसंगाचे वर्णन मी करतो. माझी जीवनगाथा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आत्मचरित्र. मी आहे निबंध. निबंध हा विचार व्यक्त करण्याचा प्रकार आहे. विविध विषयावर आधारित निबंध लेखन केले जाते. मी प्रवास वर्णन, प्रवासाच्या अनुभवाचे वर्णन करतो. सह्याद्रीचे वर्णन, द. मा. मिरासदार यांचे प्रवास वर्णन. मी पत्रलेखन, व्यक्ती किंवा पत्रांचा संग्रह.
औपचारिक.
समजलं का? अशा ही आपली मराठी विविध गुणांनी व रसांनी ओतप्रोत. साहित्याचे अंग विविध हे, ओ साहित्याचे अंग विविध हे, उमगे साऱ्या रसिक जना, उमगे साऱ्या रसिक जना. इंद्रधनुष्य जसे सुशोभित करती या गगना. धन्य आमुची माय मराठी, धन्य आमुची साहित्य संपदा. ज्या मराठीने आपल्यावर सांस्कृतिक छत्र उभारले, आपल्या व्यक्त होण्यासाठी शब्दांची बखर दिली, अशा या माय मराठीला आमुचा मानाचा मुजरा.
अतिशय अतिशय सुंदर.
लाभले.
ही चिमुकली इतकं सुंदर त्यांनी नाटक केलेलं आहे की खरंच असं वाटतं की एखाद्या कुठल्या स्पर्धेत सुद्धा त्यांना जर सहभागी केलं तर मला असं वाटतं की पुढे ही सगळी मंडळी.
आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. आमुच्या मना मनात रंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी, आमुच्या उराउरात स्पंदते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. धन्यवाद.